पाळधी येथील साई मंदिरात चोवीस डिसेंबरपासून सुरू असलेल्या ब्रह्मोत्सवाचा गुरुवारी महाप्रसादाने समारोप झाला. सकाळी नऊ ते बारा दरम्यान पवित्र मंत्रोच्चारात साईबाबांच्या मूर्तीला महाअभिषेक करण्यात आला. नाशिक येथील पंडित गयाप्रसाद चतुर्वेदी यांनी म्हटलेल्या पवित्र मंत्रोच्चारात सुनील झंवर यांनी सपत्नीक होमहवन व महाआरती केली. झंवर कुटुंबातील नातेवाईक मित्रमंडळी आवर्जून उपस्थित होते. यावेळी छान पूजा मांडण्यात आली. बाजूला झंवर कुटुंबातील पूर्वजांचे फोटो मांडून त्यांची पूजा केली. गुरुवारी ब्रह्मोत्सवाचा समारोप असल्याने साई मंदिरात परिसरातील नागरिकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मंदिराबाहेर मोठी रांग पाहायला मिळाली. दुपारी चार वाजेनंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. पाळधी परिसरातील गावखेड्यातून भाविकांनी महाप्रसादासाठी हजेरी लावून महाप्रसादाचा लाभ घेतला. मंदिर परिसरात मोठी जत्रा भरली होती. मंदिराकडे जाणारा मार्ग प्रचंड गर्दीने फुलून गेला होता. जनसंवाद न्यूजच्या टीमने ब्रह्मोत्सवाला आलेल्या भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पाहूया ते काय म्हणाले.
माझं नाव शोभा श्रीप्रकाश बांगड. मी पुण्याहून बावीस वर्षापासनं दरवर्षी न चुकता येते. इथं खूप चांगले चांगले कार्यक्रम होतात आणि मोठे मोठे संत वगैरे पण येऊन जातात. सुंदरकांड वगैरे आणि भजन संध्या आणि मेन नंतर तिसऱ्या दिवशी भगवानचा अभिषेक, हे तिन्ही कार्यक्रम आणि संध्याकाळचा भंडारा अप्रतिम असतो.
सगळे नातेवाईक
चार तासात कमीत कमी पन्नास साठ हजार लोकं जेवतात, एवढी चांगली व्यवस्था इथं असते.
सगळे नातेवाईक.
आणि सगळ्यांना एकसारखं जेवण, लहान मोठं गरीब श्रीमंत काहीही तो फरक नाही आहे इथं. सगळ्यांना एकच जेवण, एकच असतं सगळं.
मी सौ शोभा चांडक नाशिकहून आलेली आहे. आम्ही पंधरा वर्ष झाले साईबाबाच्या कार्यक्रमाला येतो. माझ्या मामी सासऱ्यांच्या इथे हा कार्यक्रम होतो, खूपच सुंदर होतो. पहिल्या दिवशी सुंदरकांडपासून आम्ही हजेरी लावतो, दुसऱ्या दिवशी भजन असतात, तिसऱ्या दिवशी पूर्णाहुती करून आम्ही नाशिकला जातो. खूपच सुंदर कार्यक्रम होतो आणि देव देवाचे नियोजन पण खूप छान केलेलं आहे यांनी.
मैं इंदौर से आई हूँ. मैं करीब करीब बाईस साल से रोज़ हर टाइम आती हूँ और साल में दो बार दर्शन करने आती हूँ. बाबा की ऐसी कृपा है कि मैंने छोटे से अभी तक दस बीस हज़ार पब्लिक प्रसाद लेते हुए देखा है और कई लोगों के कष्ट दूर हुए हैं.
मी नाशिकहून आले आहे. हे आमच्या मामाचं गाव आहे. माझा भाचा सुनील झंवर हे आम्हाला अतिशय आदरातिथ्य करून आम्ही तीन दिवस इथे राहतो आणि अभिषेकापर्यंत सर्व कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडतात आणि ते अभिषेकासाठी कुणाचाही भेदभाव करत नाही, सगळ्यांना समान लेखून सगळ्यांकडून अभिषेक करून घेतात, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
माझे नाव कल्पना बालकिसन बियाणी आहे. मी जळगाववरून आली आहे. बावीस वर्षापासून पाळधीला कार्यक्रमाला येत आहे, साईबाबाच्या कार्यक्रमाला.
माझं नाव उषा नरेंद्र लड्डा. मी जळगावला राहते. हे मा- आमच्या मामाजींचंच मंदिर आहे. आम्ही दरवर्षी येतो इथे आणि अभिषेकच्या दिवशी सर्वांना ते अभिषेक करून देतात. हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याचा आनंद इतका होतो की विचारायला नको.
ओम साईराम. नेहमीप्रमाणे दरवर्षी बाबांची इथं यात्रा भरत असते आणि दरवर्षीप्रमाणे गायक लोकांना इथं बाबांच्या द भेटीसाठी आणि गायकसाठी बो बोलावण्यात येत असते आणि बाबांचा प्रोग्राम इतकं सुंदर आणि छान होतो की सगळे भाविक भक्तांची भरपूर पब्लिकची गर्दी असते इथं.